नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण धपाटे बनवणार आहोत आणि त्या बिना भाजणीचे बनवणार आहोत आपण. त्यासाठी पीठ बघा आपण कोणते कोणते घेतलेले आहे. हे मक्याचे पीठ आहे, हे बेसन पीठ आहे, हे ज्वारीचे पीठ आहे आणि हे तांदळाचे पीठ आहे. हे वाटीने मी एक एक वाटी घेतलेले आहे पीठ. थोडे हे ज्वारीचे पीठ थोडंसं कमी पडलेलं आहे आणि हे सगळे पीठ आपण गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. पीठ मळण्या अगोदर आपण त्यासाठी मसाला काय लागणार आहे तो पाहून घेऊयात. हिरवी मिरची घेतलेली आहे, हे लसूण आहे, अद्रकचे काप आहेत, धने आहेत आखे आणि कोथिंबीर आपण हे एकत्र वाटून घेणार आहोत. हे बघा वाटून झाले, थोडं जाडसर ठेवलेले आहे मी, त्याने जरा जास्त चव येते जाडसर ठेवल्याने. आता आपण एक भांडे घेतलं आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत अगोदर. आधी मीठ टाकून घेऊयात पीठ मळण्यासाठी. त्यामध्ये मग एक पळी तेल घालत आहे, त्याने अजून खुसखुशीतपणा जास्त वाढतो. जिरे घालत आहे कुस्करून, ओवा घालत आहे कुस्करून, हळद घालत आहे, हिंग घालत आहे. आपण वाटलेलं वाटण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे मसाला इसळून पाणी घालत आहे. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात हे पाण्यामध्ये. याच्यामध्ये अगोदर मी गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. गव्हाचं पीठ जास्त घालायचं आहे आपल्याला. आणि आपण ही मगाशी पीठ पाहिलेले हे पण याच्यासोबतच चाळून घेणार आहोत एकत्र. सगळे पीठ चाळून घ्यायचे आपल्याला. गव्हाचं पीठ वाटीने जर म्हणत असेल तर मी 4 वाट्या घेतलेल्या आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपलं. ज्याप्रमाणे चपातीचं पीठ मळतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला पीठ जे आहे ना थोडं घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करत चपातीप्रमाणे, थोडं घट्टच ठेवायचं आहे. आणि हे भाजणीपासून करतात, डाळी सगळ्या भाजून वाटून घेऊन गिरणीत आणतात. पण बिना भाजणीचं पण आपण असे मिक्स पीठ घालून पण आहे ना इतका चवदार लागतो ना हा पदार्थ. कोणी कोणी याला मसाला पुरी पण बोलतो. जास्त करून मराठवाडा विदर्भात हा पदार्थ केला जातो. आमच्या गावी पण हा पदार्थ फार करतात. हे बघा झालेलं आहे हा मळून. ह्याला ओबडधोबडच मळायचं आहे, जास्त असं हे नाही मळायचं, असं दाटसर आणि थोडंसं ओबडधोबडच मळायचं. ते पीठ तयार आहे आपलं मळलेलं. या ठिकाणी बघा मी एवढा जाडसर गोळा घेतलेला आहे हुंडा. तर आपण आता लाटून घेऊया त्याला. हे लाटताना थोडं जाडसरच लाटायचं आहे आपल्याला. हे बघा एवढं जाडसर ठेवलेलं आहे. आता हा पूर्ण लाटून घेतलेला आहे आपण. तुम्हाला हवा असेल तुम्ही याला पुरीचा पण शेप देऊ शकता, जसं आपण पुरी करतो तसं पण. पण शक्यतो ह्याला जे आहेत ना धपाटे जे म्हणतात ह्याला ते असंच कट करतात. हे बघा आम्ही असे शेप कापलेले आहेत. तुम्ही पुरीचा पण देऊ शकता गोल गोल. गरम करायला ठेवले, त्यामध्ये आपण एक गोळा टाकून बघूयात की तेल गरम झाले का. गोळा जर वरती आला तरंगून तर म्हणत आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे बघा ह्याला तर काढून घ्या, वरती आलाय हा. आता आपण सोडूयात आपले धपाटे. हे बघा कसे टम्म फुगून वरती त्याला पलटी करून घ्या.
चवीला खूप सुंदर लागतं बरं का, हे नक्की घरी ट्राय करा, इतकं सुंदर लागतं ना, खूप जबरदस्त लागतं. हे बघा, आता हे तळले झालेले तळून आता ह्यांना आपण बाहेर काढू. बघा किती छान कलर पण आलाय आणि हे खूप चवीला छान लागतं, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. ते दुसरे पण सोडून घेऊयात आपण, बारीक बारीक सगळे तळून घेणार आहोत आपण आता. किती मस्त तेलामध्ये हे होतात, वरती फुगून येतात. यांना पण आपण ना आलटी पलटी करून दोन्ही साईडनी मस्त तळून घेणार आहोत. हे बघा, आपले तळणीतले धपाटे तयार आहेत, बिना भाजणीचे आपण बनवलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि चवीला तर खूप छान होतं. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही धपाट्यांची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.